buldhana जिल्ह्यात ठिकठिकाणी पावसाने जोर धरला आहे. मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी आणि धामणगाव बढे भागात ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. यामुळे काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मोताळा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांना गंभीर फटका बसला आहे. पिंपळगाव देवी आणि धामणगाव बढे या गावांमध्ये पाऊस कोसळल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिके उद्ध्वस्त झाली आहेत. सिंदखेड, लपाली आणि गुगळी येथे प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्री शेळके यांनी नुकसानीची पाहणी केली. शेळके यांनी राज्य सरकारकडे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. दरम्यान buldhana खामगाव मुख्य मार्ग बंद असल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. रोहना पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. खामगाव तालुक्यात पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक सरकारी कर्मचारी रस्ते बंद असल्यामुळे अडकले आहेत.